छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका तर्फे एकोणीस फेब्रुवारी रोजी म्हणजेच काल शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने सकाळी नऊ वाजता मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी क्रांती चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हायड्रोलिक क्रेनच्या साहाय्याने पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
यावेळी मनपा प्रियदर्शनी शाळा आणि जिजाऊ शाळेच्या विद्यार्थ्यांसोबत प्रशासक यांनी लेझीमचा आनंद घेतला. त्यानंतर मनपा इमारत टप्पा क्रमांक तीन, श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज पुरातन वस्तू संग्रहालय आणि सिडको एन सात येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून प्रशासकांनी अभिवादन केले. यावेळी त्यांच्या हस्ते पुतळा परिसराचे नूतनीकरणाचे कामाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी, शहर अभियंता ए बी देशमुख, कार्यकारी अभियंता बी एडफड, के एम फालक, आर एन संध्या, अमोल कुलकर्णी, फारुख खान, मुख्य अग्निशमन अधिकारी शिवाजी झंझन, आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडेला, उप आयुक्त नंदा गायकवाड, सोमनाथ जाधव, मुख्य उद्यान अधिकारी विजय पाटील, जनसंपर्क अधिकारी अहमद तौसिफ, सहाय्यक आयुक्त संजय सुरडकर, सविता सोनवणे, सांस्कृतिक कार्य अधिकारी शंभू विश्वासू आदींची उपस्थिती होती. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.